ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील लहान बालिकेवर जो अत्याचार झाला ते बघून मी निशब्द झाले. एक मुलगी म्हणून आम्ही सुरक्षित आहोत का, हा प्रश्न मनाला पडायला लागला. आज समाजात.
मालेगाव. अविष्कार भुसेसह शिवसेना शिंदे गटाच्या 60 ते 70 जणांविरुद्ध मालेगावच्या छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अविष्कार भुसे हे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे सुपुत्र. डोंगराळे येथील अल्पवयीन मुलीवर झालेले अत्याचार व खून प्रकरणी अविष्कार भुसे यांनी रास्ता रोको करत टेहरे चौफुली मालेगाव येथे केले होते आंदोलन. डोंगराळे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी आरोपीला फाशी देण्यात यावी अशी होती आंदोलकांची मागणी. माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. सार्वजनिक शांतता भंग व विनाकारण वाहनांना अटकाव केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.